वर्ग, तोही कसा झटपट. मग पहिले आपण लिहायचंय सहाचा वर्ग. मग सहाचा वर्ग किती?
36.
तीनचा वर्ग किती?
9.
पण इथे 9 लिहिताना आपण काय करायचंय? 0 9 लिहायचंय. त्यानंतर यांचा आपण गुणाकार करायचा. 6 गुणिले 3 गुणिले 2.
2.
हे इथे 6 गुणिले 3 गुणिले 2.
2.
मग बरोबर साही त्रिक 18 दुणे 36.
18. 36.
शाबास. मग हे 36 आपण इथे लिहायचे, मध्ये, इकडे नाही लिहायचे. कळलं का? याच्या या दशक स्थानी आणि याच्या एकक स्थानी. आता यांची करायची आपण बेरीज.
बेरीज.
नऊचे शून्यात सहा मिळवले.
9. 6.
सहा आणि तीन आणि तीनाचे म्हणजेच आपला 63चा वर्ग काय आला?
9. 3.
3969. 3969.
969.
हा आला 63चा वर्ग.